वसईमध्ये बारा वर्षाच्या लहान मुलीवर तब्बल दोनशे जणांकडून अत्याचार झाल्याचं धक्कादायक असं मानवी तस्करीचं भीषण आणि भयंकर प्रकरण समोर आलं आहे. मीरा भाईंदरमध्ये पोलीस आणि काही स्वयंसेवी संस्थांनी एकत्रित येत वसईतील एका इमारतीतून मूळची बांगलादेशची असलेल्या एका अल्पवयीन मुलीची सुटका केली. तीन महिन्याच्या कालावधीत या पीडित मुलीवर सुमारे दोनशेहून अधिक जणांकडून लैंगिक अत्याचार झाल्याची माहिती स्वयंसेवी संस्थांनी दिली. एक्सडॉक्स रोड इंडिया फाउंडेशन आणि हार्मोनी फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थांनी या पीडितेला मदत केली. या पीडितेवर महाराष्ट्रातील वसई, मुंबई, अहिल्यानगर आणि गुजरातमध्ये काही ठिकाणी नेऊन अत्याचार करण्यात आले असं पोलिसांनी सांगितलं. सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी मीरा भाईंदर पोलिसांच्या अँटी human trafficking युनिट आणि काही स्वयंसेवी संस्थांच्या टीमच्या मदतीने ही कारवाई करण्यात आली. ही पीडित मुलगी बांगलादेशातील आहे. साधारण तीन महिन्यांपूर्वी परीक्षेत नापास झाल्यानं घाबरून घरी न जाता ती दुसऱ्या गावात गेली आणि तिथून एका महिलेनं तिला भारतात आणलं, अशी माहिती पीडित मुलीने पोलिसांनी दिली. या प्रकरणी आतापर्यंत जवळपास दहा आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून आरोपींवर पोक्सो, पिटा आणि बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालणारं काय आहे हे नेमकं प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी तेजस आणि तुम्ही पाहत आहात abhijatmaharashtra. बांगलादेशमधल्या एका गावात राहणारी बारा वर्ष पाच महिने इतकंच वय असलेली एक अल्पवयीन मुलगी शाळेच्या परीक्षेत नापास झाली आणि घाबरून घरी न जाता जवळच्याच एका गावात पोहोचली. तिथं तिची भेट झाली तिच्याच गावातल्या एका महिलेसोबत. पीडित मुलीनं तक्रारीत ही सगळी माहिती दिली आहे. तक्रारीतील माहितीनुसार या महिलेनं घरी गेली तर तुला मारून टाकतील असं सांगून आपल्या घरी दोन दिवस ठेवलं आणि नंतर बांगलादेशमधून छुप्या पद्धतीनं कोलकाता इथं घेऊन आली. तिथून विमानानं मुंबईला आणलं. या ठिकाणी एका घरी आणलं गेलं. तिथे पाच ते सहा मुली होत्या. इथे आल्यावर एक इंजेक्शन देण्यात आलं आणि ते बेशुद्ध पडली. शुद्धीवर आली त्यावेळी तिला रक्तस्राव होत होता आणि पोटात दुखत होतं. या संदर्भात तिने विचारणा केल्याचंही पीडित मुलीने आपल्या तक्रारीत सांगितलंय. परंतु तुला तुझ्या गावी जायचं असेल तर तुला हे काम करावं लागेल असं सांगण्यात आलं. कामाबाबत विचारले असता पुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवावे लागतील असं ती महिला म्हणाली. माझे वडील गावी परत जाण्यासाठी पैसे पाठवतील असं सांगत आपण अशा कामास नकार दिला, पण माझ्या शरीरावर सुरीने दुखापत करण्यात आली, तसंच हातावर पाठीवर चटके देण्यात आले असं पीडित मुलीने तक्रारीत म्हटलंय. इतकंच नाही तर तिचा एक व्हिडिओ बनवल्याचंही तिने सांगितलं. दररोज वेगवेगळ्या पुरुषांकडून खराब काम करून घेत असत आणि या कामाचे जे पैसे दिले तेही माझ्यापर्यंत पोहोचत नसत असाही आरोप मुलीने केलाय. या सगळ्या आरोपानंतर पीडित मुलीने महिन्याभरात तिथून पळून जाण्याचं ठरवलं आणि पाचशे रुपये घेऊन ती त्या घरातून पळून एका स्टेशनला पोहोचली. वडिलांना फोन केला आणि गावी यायचं सांगितलं. वडिलांनी एका माणसाचा संपर्क दिला आणि संबंधित माणसाकडे पोहोचल्यानंतर त्याने वसईतल्या नायगाव इथं आणलं, पण त्याने देखील हेच काम करायला सांगितलं. गावी सोडणार नाही असं म्हटलं. कामासाठी नकार दिल्यानंतर मारहाण करत असे, तसेच पुरुषांना या खोलीवर आणलं जात होतं.
तर दुसऱ्या ठिकाणीही घेऊन जायचे. रेल्वेने दहा ते बारा तास प्रवास करून नेलं जात असे, असंही पीडित मुलीनं या तक्रारीत म्हटलंय. आपल्या वडिलांनी संबंधित माणसाला अनेकदा फोन करून गावी पाठवण्यासाठी सांगितलं. शेवटी त्यांनी बांगलादेशातील कुनाना मॉडेल पोलीस स्टेशनला संबंधित माणसाविरुद्ध तक्रार केल्याचं ती सांगते. याच कारवाईत आणखी एका एकवीस वर्षीय बांगलादेशी मुलीची सुटका करण्यात आली आहे. तिने आपण पाच ते सहा वर्षांपूर्वी बांगलादेशातून आल्याचं सांगितलं. वसई विरार पोलीस आयुक्तालय येथील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाला सव्वीस जुलै रोजी सकाळी या संदर्भात माहिती मिळाली. वसईतल्या एका इमारतीत काही दलालांकडून बांगलादेशी अल्पवयीन मुलींकडून जबरदस्ती वेश्या व्यवसाय करवून घेत असल्याचं गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस आणि स्वयंसेवी संस्थांकडून ही कारवाई करण्यात आल्याची माहिती आहे. या प्रकरणात आतापर्यंत जवळपास दहा जणांना अटक करण्यात आली आहे. या तीन बांगलादेशचे आरोपी आहेत. पोलिसांनी छापा टाकल्यानंतर पीडित मुलीची सुटका करण्यात आली असून पीडितेला रिमांड होममध्ये पाठवण्यात आलं आहे. पोलिसांनी सांगितले की किती लोकांकडून लैंगिक अत्याचार झाले याची माहिती अद्याप नाही. एकाच विशिष्ट ठिकाणी घटना घडत असती तर माहिती असती, पण वेगवेगळ्या ठिकाणी हे सुरू होतं. हे दलाल ते दलाल असं होतं. तिला दहा दिवसांसाठी गुजरातलाही पाठवलं, नंतर अहिल्यानगरला पाठवलं, असं सुरू होतं. गुजरातमध्ये सांगितलेल्या पत्त्यावर तिथून एका महिलेला पकडलं आहे. तसंच अहिल्यानगरमधूनही आरोपीला अटक केली आहे. कोल्हापूरलाही पथक पाठवलं आहे. तसेच वैद्यकीय तपासात या अल्पवयीन मुलीला मारहाण, हाताला चटके या गोष्टी दिसून आल्या आहेत. या पीडितेसंदर्भात हार्मनी फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेने एक निवेदन प्रसिद्ध केले. त्यात त्यांनी म्हटलंय की सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी नायगाव वसई येथून वैश्यव्यवसायातून बारा वर्षीय मुलीची सुटका झाली. या बारा वर्षाच्या मुलीने रिमांड होममध्ये दिलेल्या माहितीनुसार तिला तस्करांनी गुजरातमधील नडियाड येथे नेलं. तीन महिन्यात वेगवेगळ्या ठिकाणी दोनशेहून अधिक जणांकडून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाले. अशी क्रूरता अजिबात सहन केली जाऊ नये. या धक्कादायक घटनेमुळे समाजात संताप आणि अस्वस्थता निर्माण झाली आहे. वसईतील एका अवघ्या बारा वर्षाच्या मुलीवर जी पाशवी आणि अमानवीय अत्याचाराची मालिका घडली ती केवळ व्यक्तिगत पातळीवर नव्हे तर संपूर्ण समाजासाठी डोळे उघडणारी आहे. मानवी तस्करी, अवैध घुसखोरी, बालवेश्या व्यवसाय यांची भीषण साखळी उघड करणारे हे प्रकरण महाराष्ट्रातल्या कायद्याचं आणि समाजातल्या व्यवस्थेचंही अपयश दर्शवतं. या घटनेच्या निमित्ताने आणखी एक अंग उजेडात येतं, बांगलादेशहून येणाऱ्या घुसखोरांचे वाढते प्रमाण आणि त्यातून घडणारे गंभीर गुन्हे. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने या बांगलादेशी घुसखोरांविषयी ठोस धोरण आखणं, सीमेवरील सुरक्षा वाढवणं, बेकायदेशीर नागरिकांची चौकशी करून त्यांना त्यांच्या देशात परत पाठवणं हे आवश्यक आहे. देशाच्या सुरक्षतेसाठी आणि आपल्या मुलीच्या भविष्यासाठी सरकार यावर ठोस पावले उचलणार का, हा प्रश्न विचारणं आवश्यक झालंय.